हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज जो आहे मी थोडंसं बोलणार आहे तुमच्यासोबत, कारण की आज माझ्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर ज्या सॉरी 1000 व्हिडिओ अपलोड झालेत आणि 1000 व्हिडिओ माझे कसे आत्तापर्यंत कसे झाले ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी थोडंसं बोलणार आहे, कारण की आज आहे ना सकाळी मेसेज आला, म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर मेसेज आला. जसं मी आता 9 वाजता व्हिडिओ टाकते आहे दररोजचा, थोडासा टायमिंग इकडं तिकडं होतो. तर कधी कधी सकाळी सकाळी पटकन व्हिडिओ जर नाही अपलोड झाला, नेटचा प्रॉब्लेम असला, कधी कधी आभाळ येतं आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ जो आहे ना लवकर हे पण होत नाही. त्यामुळं कधी कधी 5-10 मिनटं किंवा कधी कधी अर्धा तास पण लागून जातो, लेट पण होतं. पण 9 वाजता माझं शेड्यूल मी तयार शेड्यूलवरच मी व्हिडिओ जो आहे तो टाकते आहे. तर कसं अशा पद्धतीने माझं 1000 व्हिडिओ कसे तयार झालेत आणि मला सकाळी सकाळी यूट्यूबचा पण जो आहे व्हिडिओ टाकल्यावरती मेसेज आला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून, का तुमचे 1000 व्हिडिओ जे आहेत ते अपलोड झालेत. आणि माझ्या चॅनलवरती शॉर्टसुद्धा कमी आहेत आणि जो लाँग व्हिडिओ आहेत तेच माझे जास्त आहेत. शॉर्ट व्हिडिओ अगदी माझे कमी आहे, 10-15 असतील असे काहीतरी शॉर्ट असतील किंवा 20-25 असे काहीतरी शॉर्ट असतील, पण लाँग व्हिडिओ जो आहेत ते जास्त आहेत. तर व्हिडिओ जे आहे ना स्टार्टिंगला 1000 व्हिडिओपर्यंत यायला खूप मेहनत लागलेली आहे. आणि कारण की एक व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तरी असं होतं, व्हिडिओ कोणचे शूट करावा आणि काय व्हिडिओ शूट करायचा आहे असं होऊन जातं कधी कधी. आणि बघा बोलता बोलता एवढे 1000 व्हिडिओ झालेत माझेवाले, तर खूप छान वाटतंय, खूप छान पण वाटलं. कारण की एवढे व्हिडिओ शूट करायलासुद्धा खूप म्हणजे त्याच्यापासून आपण बघा यूट्यूबवर व्हिडिओ बनवणं काही सोपं नाही आहे. तुम्ही पण बनवू शकता. जर तुम्हाला पण जर चॅनल खोलायचं असेल तर तुम्हीसुद्धा खोलू शकता, एवढं हे नाही आहे. पण त्याच्यासाठी 1000 सबस्क्रायबर आणि त्याच्यानंतर 4000चा वॉच टाईम हा कंप्लीट लागतो आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे आहे हे चालू होतं, पैसे यायचं काम चालू होऊन जातं यूट्यूबवरती, असं आहे. तर त्याच्यासाठीसुद्धा मी स्टार्टिंगला खूप मेहनत घेतली होती. जवळजवळ 300 व्हिडिओ अपलोड झाले होते माझे. त्यावेळेस माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते आणि 4000चा वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झाला होता. आणि तर माझं आहे ना सबस्क्रायबर कमी होते, वॉच टाईम लवकर कंप्लीट झाला होता आणि सबस्क्रायबर कमी होते असं झालं होतं. आणि स्टार्टिंगला माझे 300 व्हिडिओ झालेत. तर त्याच्यानंतर अगोदर बघा, माझं म्हणजे कंप्लीट होणार म्हणजे माझं ना एक व्हिडिओ व्हायरल झाला, 38 साईजचा कटिंगचा व्हिडिओ व्हायरल झाला. तर त्याच्यामध्ये ना स्टार्टिंगला तर त्याच्यामध्ये माझा थोडा गॅप पडला महिनाभराचा, परत माझं चॅनल डाऊन झालं. म्हणजे इतकं त्याच्यामध्ये ना आत्तापर्यंत म्हणजे करायचं झालं ना, खूप मेहनत लागली ह्याला. आणि आत्ता पण थोडं थोडंसं हे होऊन जातं. मला माहिती मी माळ्यामध्ये राहते आणि कधी कधी खूप प्रॉब्लेम येऊन जातो. एक महिनाभर मी ज्यावेळेस माझं स्टार्टिंगला व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस माझे नंदाई वारले, त्यावेळेस 10 दिवस मला तिकडं राहावं लागलं. तर 10 दिवस वर तिथं राहिल्यानंतर आहे ना माझं पूर्ण चॅनल आहे ना डाऊन झालं. यूट्यूबवर असं आहे कंटिन्यू राहावं लागतं तरच चॅनल जे आहे ते ग्रोथ धरतं. आणि माझं पूर्ण चॅनल असं हे होऊन गेलं आणि जो व्हायरल झालेला व्हिडिओ होता तो सुद्धा डाऊन होऊन गेला व्हिडिओ न टाकल्यामुळं, असा प्रॉब्लेम झाला. मग त्याच्यानंतर मग मी तिथून आल्यानंतर परत स्टॅटिंग चालू केली. आणि स्टॅटिंग म्हणजे बघा, व्हिडिओ टाकला का सकाळी आपल्या उशालाच मोबाईल राहायचा, पटकन पहिलं व्ह्यू बघायचं तरच बरं वाटायचं. आणि मग माझं अशी इतकी कठीण जे <laughs> हे गेलं ना, तुम्ही यूट्यूबवरती काम करताना ना, पण जे आहे ना आतापर्यंत माझे 1000 व्हिडिओ जे आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. आणि तुमच्या सर्व मैत्रिणींचा असाच सपोर्ट राहू द्या, असंच चॅनलवरती व्हिडिओ बघत राहा, खूप छान छान कटिंगा वगैरे, ब्लाऊजचे डिझाईन वगैरे शिकत राहा. मला जेवढं येतं मी तेवढं ह्या चॅनलवरती सांगत असते. आता नवीन पण शिकते काहीतरी, तर ते पण मी तुमच्याबरोबर नक्कीच हळूहळू शेअर करणार आहे. तर नवीन काय शिकते तर जे आहे ना आपलं आरीवर्कचं पण क्लास झालेला, क्लास केला आहे मी. आता त्याचं पण आपण हळूहळू व्हिडिओ जो आहे ते शूट करणार आहे मी आणि ते पण तुमच्याबरोबर दाखवणार आहे कशा पद्धतीने वर्क करायचं, काय करायचं. आणि अशा पद्धतीने आपलं 1000 व्हिडिओ झाले. त्याच्याबरोबर म्हटलं दोन शब्द तुमच्याबरोबर बोलावा. आणि आत्ता पण मी फॉल करते आहे साडीला, 3 साड्या फॉल द्यायच्या आहेत मला आज. आणि एक साडी जी आहे ती केलेली आहे मी फॉलची, जी इथं दिसती तुम्हाला बघा पिवळ्या कलरची, ती झालेली आहे. आणि आता ही रेड कलरची बघा या पद्धतीने फॉल करतीये. तर भेटू आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मग एवढं बोलायचं होतं. तुम्ही सर्वांनी 1000 व्हिडिओ माझे जे आहेत ना ते कंप्लीट झाले. आणि 1000 व्हिडिओ असं मला वाटायचं 1000 व्हिडिओ कंप्लीट होईपर्यंत माझे 1 लाख सबस्क्रायबर तरी झाले पाहिजे होते. आणि मला जे प्ले बटन असतं ते सुद्धा मला यूट्यूबचं पाहिजे आहे. तर नक्कीच कोणी मैत्रीण नवीन असतील तर नक्कीच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करत जा, जेणेकरून जास्त मैत्रिणींपर्यंत पण हे व्हिडिओ पोहोचतील. मग असं असतं ते. आणि हळूहळू होईल. आता माझं कसं मध्ये मध्ये थोडंसं गॅप पडला व्हिडिओला, त्याच्यामुळं व्हिडिओ जे आहे ना मग हे होऊन जातं, त्याचं नोटिफिकेशन बऱ्याच मैत्रिणींपर्यंत ते पोहोचत नाही. आपण जर व्हिडिओ कंटिन्यू टाकले नाही तर त्याचं नोटिफिकेशनही पोहोचत नाही, असा प्रॉब्लेम होऊन जातो. आणि ज्या मैत्रिणी कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन हे जात असतं. तर असं थोडंसं मग त्याच्यामुळं आता स्टार्टिंग केलेली आहे. आता डेली व्हिडिओ येणार आहे आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल ब्लाऊजबद्दल तर तुम्ही नक्कीच शेअर करा, जेणेकरून मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवत जाईल. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. धन्यवाद.